गणेशोत्सवासाठी बाहेर पडणाऱ्या भाविकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येते मध्य रेल्वेनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस विद्याविहार दरम्यानच्या रविवारचा मेगा ब्लॉक रद्द केलाय रेल्वेनं शुक्रवारी ब्लॉक जाहीर करताच अनेक गणेश भक्तांनी आणि नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती त्यामुळे रेल्वे प्रशासनाला निर्णय रद्द करावा लागला आहे गणपती दर्शनासाठी बाहेर पडणाऱ्या भाविकांसाठी हा ब्लॉक रद्द केल्याचं प्रशासनानं सांगितलं मध्य रेल्वेनं शुक्रवारी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी सी एस टी ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन पंचावन्नपर्यंत कुर्ला ते वाशी दरम्यान हार्बर मार्गावर सकाळी अकरा दहा ते संध्याकाळी चारपर्यंत मेगाब्लॉकची घोषणा केली होती मात्र मध्य रेल्वेच्या या निर्णयावर अनेक गणेश भक्तांनी नाराजी व्यक्त केली होती कारण गणेशोत्सवादरम्यान करी रोड आणि चिंचपोकळी ही प्रमुख स्थानकं आहेत कारण या परिसरात अधिक गणेश मंडळं आहेत मात्र गणेश भक्तांच्या तीव्र नाराजीनंतर रेल्वेनं निर्णय मागे घेतलाय मध्य रेल्वेनं गुरुवारी ते रविवारी रात्री विशेष लोकल सोडण्याचाही निर्णय घेतलाय मध्य रेल्वेकडून सी एस टी ते कल्याण ठाणे परतीसाठी मध्यरात्री धीम्या मार्गावर विशेष लोका से लोकल सेवा चालवण्यात येणार आहेत या गाड्या मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण दरम्यान चार पाच सहा सप्टेंबरच्या मध्यरात्री तर हार्बर मार्गावर सहा सप्टेंबर रोजी ही चालवण्यात येणार आहेत राज्य सरकारनं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताब्यातील अतिरिक्त जमिनींच्या व्यापारी तत्वावर वापरासंदर्भात महत्त्वाचा निर्णय आहे त्यानुसार सार्वजनिक खाजगी भागीदारीतून विकसित होणाऱ्या प्रकल्पांच्या भाडेपट्टीची मुदत ही साठ वर्षांवरून अठ्ठ्याण्णव वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे यामुळे एस टी महामंडळाच्या उत्पन्नात वाढ होऊन आर्थिक स्थैर्य साधण्यास मदत होणार असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले सरकारच्या सुधारित धोरणानुसार एस टीकडील अतिरिक्त जमिनींचा विकास सार्वजनिक खाजगी सहभाग पद्धतीनं करण्यात येणार असून त्यासाठीची भाडेपट्टा कालमर्यादा एकोणपन्नास वर्ष अधिक एकोणपन्नास वर्ष अशी एकूण अठ्ठ्याण्णव वर्ष इतकी असणार आहे या कालावधीत संबंधित जमिनींचा व्यापारी वापर करून मिळणाऱ्या उत्पन्नाचा व्यापारी क्षेत्राचा ठराविक हिस्सा एस टी महामंडळाला जमा करणं बंधनकारक असेल तसंच मुंबई महानगरातील एस टीच्या जागांचा विकास आर्थिकदृष्ट्या फायदेशीर करण्यासाठी आणि महामंडळाच्या शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी डी सी पी आर दोन हजार चौतीस आणि यू डी सी पी आर दोन हजार वीसनुसार व्यापारी वापरास परवानगी दिली जाणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं ठाणे महापालिका क्षेत्रात असलेल्या सदोतीस अति धोकादायक हो इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून या इमारती तातडीनं रिक्त कराव्यात असे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत विरार येथे घडलेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील अति धोकादायक हो इमारतींचा पुन्हा आढावा घेण्यात आला शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या आढावा बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी सातत्यानं संवाद साधून त्यांना अशा इमारतीत राहण्यास असलेल्या धोक्यांची कल्पना देऊन त्या इमारती लवकरात लवकर रिक्त करून घ्याव्यात असं स्पष्ट केलं तसंच ज्या धोकादायक इमारती रिक्त करून त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे त्याबद्दलही रहिवाशांशी संवाद साधण्याचे निर्देश सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत महापालिका आयुक्त सौरभराव यांच्या दालनात झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे नगर रचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे उपायुक्त मनीष जोशी शंकर पाटोळे दिनेश तायडे सचिन सांगळे उपनगर अभियंता सुधीर गायकवाड यांच्यासह सर्व प्रभाग समित्यांचे सहाय्यक आयुक्त आणि सर्व कार्यकारी अभियंताही उपस्थित होते ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण त्र्याण्णव अतिधोकादायक इमारती असून त्यापैकी छप्पन्न इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत उर्वरित सदोतीस इमारतींमध्ये एकूण एकशे एक्क्याण्णव कुटुंब वास्तव्यास आहेत पावसाळ्यापूर्वीपासूनच परिमंडळ उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त या रहिवाशांशी संपर्क साधून इमारती रिक्त करण्यासंदर्भात विनंती करत आहेत महापालिका या इमारती रिक्त करून त्याचा ताबा कोणाकडेही देणार नाही त्या इमारती रहिवाशांच्या ताब्यात राहतील याविषयी रहिवाशांनी कोणतीही शंका मनात बाळगू नये असंही आयुक्त राव यांनी पुन्हा स्पष्ट केले आपापल्या क्षेत्रातील सर्व अतिधोकादायक आणि धोकादायक इमारतींवर आवश्यक त्या सूचनांचे फलक पावसाळ्यापूर्वी लावण्यात आले होते ते फलक पुन्हा लावण्यात यावेत तसंच धोकादायक इमारती कोणत्या प्रकारचे संकेत देतात याची माहिती घरोघरी पत्रकाद्वारे दिली जावी रहिवाशांचे व्हॉट्सअप ग्रुप करून त्यावरही त्यांना माहिती द्यावी इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या दुरुस्तीचं महापालिकेची परवानगी घेण्याचं असंही आयुक्त राव यांनी सांगितलं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे महायुतीनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी सरकार न्यायालयीन लढाईत अपयशी ठरलं त्यामुळे मराठा आरक्षणावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही अशी घाणाघाती टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उभाटावर केली आहे मराठा आरक्षणाबाबतच्या बैठकांना गैरहजर राहणाऱ्यांनी दोटप्पेपणा सोडून स्पष्ट भूमिका घ्यावी असं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिले आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते मराठा समाजाचे जेव्हा लाखोंचे मोर्चे निघाले तेव्हा सामना दैनिकातून या आंदोलनाची टिंगळ करण्यात आली यावरून मराठा समाजाबाबत तुम्हाला किती कळवळा आहे हे दिसून आले अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उभाटावर केली आहे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आजही आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळत आहे कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे यांची समिती गठीत केली ती आजही काम करत आहे सारथीच्या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांसाठी विविध शिष्यवृत्ती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हजारो मराठा तरुणांना उद्योजक बनवलं या योजनेतील कर्जाची मर्यादा दहा लाखांवरून पंधरा लाखांपर्यंत वाढवली मराठी विद्यार्थ्यांना वसतिगृह भत्ता देतोय शासन म्हणून आम्ही केलेले प्रयत्न मराठा समाजामोर समाजासमोर असल्याचंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं दोन हजार सोळा सतरामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं मात्र या विरोधात काही लोक सुप्रीम कोर्टात गेले होते मात्र महाविकास आघाडी सरकार आणि उभाटा मराठा आरक्षण कोर्टात टिकवण्यास अपयशी ठरले अशी टीकाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे महायुती सरकार दोन हजार बावीसमध्ये सत्तेत आले आणि आपल्याच मुख्यमंत्रीपदाच्या काळात मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिले असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं मराठा समाजासाठी जे जे आवश्यक होते ते सर्व सरकारनं केलं असून यापुढेही करत राहू अशी ग्वाही देखील शिंदे यांनी यावेळी दिली इतर समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला देता येणार नाही असंही त्यांनी सांगितलं कायद्याच्या चौकटीत मराठा समाजासाठी जे योग्य आहे ते देण्याची सरकारची आजही तयारी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून आंदोलकांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्याकरिता ठाणे पोलिसांनी तपासणीचे आदेश जारी केलेत त्यानुसार ठाण्याच्या आनंदनगर चेकनाक्यावर मंगळवारी सकाळपासून आंदोलकांच्या गाड्यांची कसून तपासणी करण्यात येत आहे पोलिसांकडून वाहन तपासणी सुरू असल्यामुळे मुंबईकडे कामानिमित्त निघालेल्या चाकरमान्यांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय ठाण्याच्या वेशीवर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या असून ठाणे मुंबई मार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे अनेक चाकरमानी वेळेवर कार्यालयांमध्ये पोहोचू शकले नाहीत पोलिसांच्या आदेशानुसार आंदोलकांची ओळख पटवून त्यांना मुंबईकडे जाण्यापासून रोखण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली आहे त्यामुळे वाहतुकीचा वेग पूर्णपणे मंदावला असून सकाळच्या गर्दीच्या वेळी ठाण्यातील मुख्य रस्त्यांवर गोंधळाची परिस्थिती दिसून आली